ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. तर आजचा जो अनुभव आहे खूप सुंदर. एवढ्या लांबून लांबून ज्यावेळेला लोक कॉल करतात त्यावेळेला खूप भारी वाटतंय. असं वाटतंय बापरे, म्हणजे मी कधीच कल्पना केली नव्हती की इतक्या लांबून लोक आपल्याला कधी कॉल करतील. आणि कधी म्हणजे घरच्या लोकांशी मी इतका वेळ कधी बोलत नाही, म्हणजे रिलेटिव्जमध्ये एवढं मी कधी एवढं जास्त बोलत नाही. आणि ह्या लोकांशी म्हणजे आईंनी आपण म्हणतोय ना गुरु भगिनी गुरु बंधू असं जे आईंनी सांगून ठेवलं ना, तर ते खरंच कुठंतरी फार खरं आहे. त्या लोकांशी बोलताना मला अजिबात वाटत नाही की मी कधी पहिल्यांदा बोलायला लागले. ज्यांनी पण आजपर्यंत माझ्यावर बोलायला लागले तर मला असं वाटलं नाही की आ पहिल्यांदा बोलायला लागलो आहे आपण किंवा हे अनोळखी लोक आहेत, असं कधीच नाही वाटलं. आणि आज जे जो जो ज्यांचा अनुभव शेअर करायला त्या काकूंनी मला ज्यावेळेला कॉल केला त्यावेळेला त्यांच्या तोंडून आपसूक गेलं की आम्ही अनुभव आता ऐकतोय, तर वेगवेगळ्या गावातून येतात फोन, तर तू त्या गावात गेल्यानंतर तुला कॉल केला तर कोण पण ये आणि चहा पी म्हणेल आपल्या घरात. तर चहा तर मी ऑलरेडीच पित नाही आहे, पण हे मात्र खरं आहे की कुठल्या तरी गावात गेले आणि समजा जर कॉल केला तर ये आणि पाणी पी एवढं तरी नक्कीच म्हणतील. आणि खूप भारी वाटते एवढ्या लांबून लांबून कॉल येतात. म्हणजे म्हणजे एक चांगल्या चांगल्या लोकांना कनेक्ट केले आईंनी माझ्यासोबत. तर ह्या ज्या काकू आहेत त्या मला काय म्हटलं माहिती आहे, तू कधी पण इकडं आलीस ना ह्या भागामध्ये, म्हणजे गोकाक साईडला आहे त्यांनी, मी कशाला एवढ्या लांब जात आहे, पण समजा गोकाकला आलीस तू कधीतरी त्या त्या साईडला, तरी पण माझ्या घरी येऊन निवांत राहा <laughs> असं त्या बोलल्या. तर का तर तिथं त्यांचं घर आहे, पण आता त्या नाही आहेत, त्यांच्या मुलाकडे आहेत राहायला पुण्यामध्ये. तर त्या म्हटल्या की तू कधी पण आलीस तर माझं घर तुला रिकामं आहे, तू निवांत राहा <laughs> असं त्या बोलल्या. तर ह्या ज्या गोष्टी आहेत खूप चांगलं वाटतंय, खूप छान वाटतंय. इतके लोक म्हणजे आईंमुळं हे सगळं हे सगळं जे आहे ते म्हणजे माझी गुरुमाऊली आणि ब्रह्मा विष्णू महेशाचं खरंच तुम्हाला खरं सांगते साक्षात आहे हात. भले दुनिया जरी उलटून पडली ना, त्यांचा हात जोपर्यंत आहे तोपर्यंत काय काहीच म्हणजे हे नाही आहे, म्हणजे आपण म्हणतो ना कुठल्याही गोष्टीची फिकीर नाही आहे, अशी गोष्ट आहे ती. आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्लीज मला दोन ते तीन ह्या वेळेतच फोन करा आणि शुक्रवारपासून करा. तुम्ही करताय होय बरोबर आहे, पण ह्या आहेत ते तरी आधी व्यवस्थित पोहोचू देत सगळ्यांपर्यंत, ही गोष्ट आहे. आणि हां, तृप्तीनं मला हे पाठवलेलं आहे एक, खूप खूप मला भारी वाटलं, खूप thank you म्हणायला पाहिजे तृप्तीला, का तर तिनं खूप छान हे पाठवलेलं आहे. मी लावते बघा. तर तिनं म्हणजे आपण बेळगावला ज्या वेळेला जातोय त्यावेळेला बेळगावला गेल्यानंतर तिथं आईंच्या मंदिरात आपल्याला म्हणजे तिन्ही तिन्ही टाईमच्या उपासना वगैरे आपल्याला करायच्या असतात, पण आपण मंदिरकडनं वगैरे हे घेऊन गेलेलो नसतो परमिशन, तर राहायचं कुठं, खायचं कुठं, हे हे प्रॉब्लेम होतोय. तर काही काही लोकं आहेत अशी की जी राहण्या खाण्याच्या व्यवस्था करतात, असे आहेत भक्त, तर त्यांचे नंबर वगैरे त्याच्यामध्ये तिनं दिलेले आहे. तर मी तुमच्या प तो इथं लावते मी व्हिडिओमध्ये, तर तुम्ही बघा. आणि कधी पण आपल्याला गेलं तर मला खूप भारी वाटलं, युजफुल आहे आपल्यासाठी. आपण असंच कधीतरी उठून जातोय, तर त्यावेळेला खूप राहण्यासाठी वगैरे तो खूप भारी, thank you तृप्ती. तर ही दुसरी गोष्ट. आणि आता अनुभवाकडे येते. तर ह्या ज्या काकू आहेत त्या सोळा वर्षापासून आईंच्या मार्गात आहेत. त्यांनी खूप चांगल्या चांगल्या गोष्टी मला सांगितल्या, त्या पण नंतर कधीतरी शेअर करेन. त्यांचा अनुभव पहिल्यांदा शेअर करते. तर त्या म्हणतात की मी ज्या वेळेला सर्व्हिस करत होते त्यावेळेला पहिल्यांदा माझं पाय फार दुखायचे, म्हणजे पिंढऱ्या म्हणतो ना आपण, त्या फार दुखायच्या. काही माहिती नाही म्हणतात, मी सर्व्हिस करत होते त्यावेळेला. असं पण नाही की मी त्यावेळेला म्हणजे एज होतं माझं खूप जास्त, असं पण नाही, त्या पण पिंढऱ्या माझ्या कायम खूप दुखायच्या. मग मला असं वाटायचं अशक्तपणानं दुखतात, हे ह्यांना दुखतंय त्यांना दुखतंय असं वाटायचं. तर ना मला कामात पण मग जॉबच्या ठिकाणी ना का कामात पण लक्ष नसायचं. आणि असे कलिग होते असे माझे की बरेच खूप चांगले होते, पण बरेच असे होते की एवढा चांगला माझा जॉब तो गेला पाहिजे, असं म्हणजे इथून ही निघली पाहिजे असं का काही काही जणांचं होतं. तर म्हणता ती म्हणतात की माझ्या कामावर परिणाम सॉरी त्या म्हणतात की माझ्या कामावर त्याचा परिणाम व्हायचा. माझं बाकी काही नाही, मी फिट अँड फाईन होते, सगळं चांगलं होतं माझं, पण पाय असे काय व्हायचं, त्या पिंढऱ्या माझ्या फार दुखायच्या. मी एक दोन डॉक्टरांना हे केलेलं होतं, दाखवलेलं होतं, काही फरक पडत नव्हता. म्हणला काहीच नाही आहे, पण काय होतंय. बऱ्याच वेळेला असे मी बऱ्याच जणांचे अनुभव असे ऐकलेले आहेत आणि खूपदा असं होतंय बरं का. माझा पण मी शेअर केलेला आहे. खूप म्हणजे नवीन नवीन यूट्यूब चॅनल सुरू केलं त्याला माझ्या ओठांच्या आतमध्ये एक अशी मोठी फोडी व्हायची आणि ती आज ते कुणी ऐकलं असलं व्हिडिओ तर सांगा कमेंटमध्ये. एकदम मोठी फोडी व्हायची आणि एकदम ती हे व्हायची, मोठी फोडी व्हायची आणि एकदम ती हे व्हायची. पण ना ज्यावेळेला मी आईंचा अंगारा तिथं लावायला सुरुवात केली आणि डॉक्टरांनी ऑपरेशन करा म्हणून सांगितलेलं मलासुद्धा, ऑपरेशन करावं लागेल ते म्हणून, आणि मग मी इतकी घाबरलेले. पण ना नंतर मी आईंचा अंगारा ज्यापासून तिथं लावायला सुरुवात केली ओठांच्या आतल्या साईडला, खालच्या सा ओठांच्या आतल्या साईडला, तर ना परत कधीच नाही मला तिथं उठलं ते, तशी फोडी कधीच उठली नाही. आईंचा अंगारा मी बरेच दिवस लावत होते तर ते असं एकदमच विरघळायची ती तिथल्या तिथं, परत एकदम उठायची मोठी, असं व्हायचं. तर त्यांच्या अनुभवामध्ये माझा अनुभव घुसपटवला मी. तर हे सांगते, तर त्या म्हणतात की माझा असं पाय दुखाय. तर त्यांची जी मैत्रीण होती जया म्हणून एक त्यांची मैत्रीण होती, तर ती आईंच्या त्यांनी आईंच्या मार्गात होत्या आधीपासून. तर त्या म्हणतात की ती आईंच्या मार्गात असल्यामुळं ती मला बऱ्याच वेळेला ती म्हणायची की आमच्या आईंच्या भजनाला वगैरे ये ते, तर मी काय तेवढं ऐकायची नाही. मग एक दिवशी ना खूप दुखत होतं आणि मी रडायला लागले अक्षरशः म्हणली म्हटल्या त्या. आणि रडायला लागल्यावर तिनं काय केलं, तिच्या कायम पर्समध्ये ना अंगारा असायचा आईंचा, ती त्या म्हणतात. आणि त्यांनी त्यांच्या मैत्रिणीनं तो अंगारा हे केला आणि इकडे तुझ्या कपाळाला अंगारा तर लावते म्हणला. आणि मी इतकी आधीपासून स्ट्रॉंग की म्हणजे मला झुकवायचं म्हटलं तर शक्य नव्हतं म्हणला की माझं इतकं दुखायचं वगैरे तर मी कधी सुट्टी घेऊन जायची नाही, तसंच मी काम करायची. आणि त्यांनी अंगारा माझ्या कपाळाला लावला तिनं, तर काय बाई तुझं हे आणि असलं काही लावत जाऊ नकोस असं म्हणून मी ते धुवून आले म्हणलं. आणि त्या दिवशी इतका मला भयानकच त्रास व्हायला लागला की इतके म्हणजे बरेच वर्ष माझं ते दुखत होतं, एक एक दीड वर्ष तरी माझं असं पाय दुखत होते म्हणले. पण त्या दिवशी मला सहन करण्याच्या पलीकडचं झालं आणि मी घरी गेले. आणि नंतर ऑफिस सुटल्यानंतर माझी मैत्रीण पण आली म्हणले, माझ्याकडं आली आणि तुला आईंचं तुला खरं सांगते मी, तसं धुवायला नाही पाहिजे होतीस तू, इतके इतके महिने तुझं इतकं वर्ष झालं दुखतंय, वर्ष दीड वर्ष झालं, तू कधी ऑफिसमधनं असे आल्यास का, पण आज किती हे झालं, तू तसं नाही धुवायला पाहिजे होतीस. तरी पण मला काय पटेना. तर ती म मैत्रीण त्यांची म्हटली वाटतं की काही पण असू दे बघ, पण मी आत्ता लावते तुला, तू परत धुवू नकोस. अगं नको हे असलं काय प्रकार नको मला, मी कधी एवढं जास्त करत नाही, मला काय हे असले हे नको ना, आपण आपल्याला होत असेल तर करावं असं ते मी म्हणत होते म्हटलं. पण तिनं काय ऐकली नाही. आणि पाण्यामध्ये आईंचा अंगारा हे करून मला लावली, आता धुवू नको असं त्यांनी <laughs> सांगितलं. आणि म्हण त्या म्हणतात मी आधीपासून एकटीच राहत आलेली आहे, म्हणजे माझ्या मुलाला मी घेऊन, पण मा जॉबसाठी मी मुलाला हॉस्टेलवर वगैरे ठेवलेलं होतं, तर मी एकटीच असायची. मग त्या त्यामुळं तिला पण फार माझी काळजी वाटायची म्हणतात त्या. आणि मग मी ते ती गेली आणि मग मी म्हटलं आता काय करायचं, काय सुचेना तर झालेलं आहे. तिनं पार्सल येताना घेऊन आलेली होती माझ्यासाठी जेवणासाठी. आणि मग म्हटलं खायचं आणि आता डॉक्टरकडे जायला लागतंय का काय, फारच आज असह्य वेदना व्हायला लागल्यात म्हण. खाण्यावर तर काय लक्ष नव्हतं. अर्ध्या तासाच्या आत म्हणले माझं पाय एकदम असं थोडंसं हे कमी व्हायला लागलं, असं जे आखडून घेतल्यासारखं होतं आहे आणि एकदम कळा घालतात ना त्या थोड्याशा थोड्याशा कमी व्हायला लागल्या, थोडा ठणका राहायला लागला. आणि अचानक कसं काय, आणि मग मला असं वाटायला लागलं खरंच ह्या अंगाऱ्यामुळं झालं का. आणि परत माझं मन हे अंगाऱ्यांमुळं वगैरे कसं काय हे होईल. तर म्हटलं थोड्या वेळानं एक तासाभरानं माझा आपोआप पाय, नाहीतर म्हणजे मी काहीतरी गोळ्या घ्यायची वगैरे तर ते थोडंफार काहीतरी हे व्हायचं, आपोआपच थांबायचं. तर ही हे गोष्ट होती की आईंना त्यांच्या मार्गात मला आणायचं होतं. मी कालच्या व्हिडिओमध्ये पण बोललेले होते, आईंना आईंनी ठरवलेले असते कुणाला कसं कधी कशा पद्धतीनं आई मार्गात आणायचं. तर ते माझा पाय एकदम हे झाला. मग मी तिला फोन केला म्हणतात आणि जेवल्यानंतर वगैरे की काय काय का काय म्हणजे जादू जादुई अंगारा आहे का काय. तर त्या त्या मला म्हणजे त्या त्या काकू म्हटल्या वाटतं की जादुई अंगारा नाही, माझ्या आई जादुई आहेत <laughs> असं त्या म्हटल्या. तर तसं म्हटल्यावर म्हणले क काय बघूया एक दिवस येते मी भजनाला म्हणतेस ना आता तू बरेच दिवस झाले म्हणतेस, बघूया येऊया तुमच्या मंदिरात असं म्हणणे. तर आज तू तुमच्या मंदिरात म्हणतास पण उद्या आपल्या मंदिरात म्हणशील बघ तू, असं त्या बोलल्या. एवढं कॉन्फिडंटली, माझा एवढा कॉन्फिडन्स होता त्याच्यापेक्षा जास्त तिचा कॉन्फिडन्स होता असं त्या म्हणतात. आणि मी एक दिवशी गेले, म्हणजे आम्ही म्हणजे सुट्टी दिवशी ती कायमच जायची म्हणतात सा सायन्स स्मरणाला. तर मी तिच्यासोबत गेले आणि छान वाटलं म्हणता म्हणतात त्या की एक शिस्त आणि भजनं पण खूप छान की जी मनाला भिडणारी होती आणि खूप अर्थपूर्ण अशी भजनं, खूप छान वाटलं. आणि मग त्या दिवशी आले त्या दिवशी आले आणि त्याच्यानंतर म्हणजे अधूनमधून पाय दुखायचे वगैरे. त्याच्यानंतर आठ दिवसात परत माझा पायच दुखला नाही. मला आश्चर्य वाटलं, म्हणलं की काहीतरी तर आहे.
आठ दिवसात परत पाय दुखलेला नाही. मग मी तिला बोलले की एक फोटो दे आईंचा. आणि फोटो हे केला म्हणतात, मंदिरात नेऊन ठेवला. माझं छोटंसं मंदिर होतं, खूप जास्त मोठं नव्हतं, छोटंसं मंदिर, त्याच्यात नेऊन आईंचा फोटो ठेवला आणि म्हटलं हे पायाचं दुखणं आहे ना, खरंच मला तुमच्यामुळं थोडंसं कमी झाल्यासारखं वाटतंय, हे कायमचं बंद होऊ दे, मी तुमच्या भजनाला जसं ज मला जमेल सुट्टी दिवशी मी येत जाईन. हे फक्त आपण म्हणतोय ना की एखाद्याकडनं काहीतरी काम करायचं, वैद्यासारखं तू तू काहीतरी काम करून घ्यायचं आहे म्हणून हे त्याच्या आपण करार करतोय काहीतरी, असं चाललेलं होतं. काय भक्ती किंवा खूप चांगलं वाटायला लागलं होतं असं काहीच नव्हतं म्हणतात त्या. आणि दर रविवारी मग आणि एक आठवडा गेला, काही दुखलं नाही. परत रविवारी परत मी गेले म्हणतात, परत पण दुखलं नाही. ते त्याच्यानंतर कधीच दुखलं नाही. त्यांचं सांगणं इतकं भारी की मला इतकं छान वाटलं. त्यांनी ज्या टोननं सांगत होत्या तर ते ते खूप भारी वाटलं मला. आणि ते परत कधीच दुखलं नाही. आणि मग मी आईंच्या मार्गात आले अशा पद्धतीनं. तर त्या म्हणतात ज्या पद्धतीनं आईंच्या मार्गात आल्यानंतर तू जसं व्हिडिओमध्ये म्हणतास ना की प्रत्येक क्षण म्हणजे माझ्या माझे एवढं कुणीतरी बारकाईनं ऐकतंय, मला खूप भारी वाटतंय असं कोणतरी म्हटल्यावर की तू जे त्या व्हिडिओमध्ये असं असं म्हटलंस, मग मला असं वाटतंय की अरे किती लोक म्हणजे मन देऊन ऐकतायत. तर की तू जे म्हणतास ना की आई आल्यापासून आईने प्रत्येक क्षण त्याच्यानंतरचा अनुभवच होता, हे मी बोललेले आहे बऱ्याच वेळेला. तर त्यांनी तो त्या तेच मला बोलल्या की त्याच्यानंतर माझ्या पण आयुष्यात असंच होतं की त्याच्यानंतरचा प्रत्येक क्षण आई ज्या वेळेला खरंच मी आईंना आपलं मानलं त्यावेळेला प्रत्येक क्षण अनुभव होता. जे पण माझे म्हणजे मला मला ती माझ्या एवढ्या चांगल्या कंपनीतून मला मी तिथून निघालं पाहिजे असं ज्यांना ज्यांना वाटत होतं म्हणतात त्या, ज्यांना ज्यांना वाटत होतं ते सगळे माझ्यासमोर ते गेले निघून म्हणतात. आणि मी तिथं स्थिर स्थावर कायमस्वरूपी मी तिथंच होते. अगदी खूप म्हणजे माझ्या कंपनीमध्ये मला खूप मान सन्मानानं मी तिथून रिटायर झाले म्हणतात त्या. आणि आता मला खूप छान दिवस आईनी दाखवले. मला ज्या पद्धतीनं वाटत होतं मुलाचं शिक्षण त्या पद्धतीनं झालं. आणि असं वाटायचं कधी कधी की आपल्यापासून मुलगा लांब राहिला आहे, हॉस्टेलवर आपण ठेवलं आहे, आपल्या जॉबमुळं वगैरे आपण लक्ष नाही देऊ शकत, तर त्याला आपण लांब ठेवलं आहे. तर तो ज्या मुलगा मुलगा मुलं म्हटल्यावर तर थोडं जरा जास्त बाहेरचंच त्यांना जगमग हे होतं आणि लांब जातात थोड्या काळानं. तर मला वाटायचं की माझा मी त्याच्यावर पण नाही एवढा अधिकार गाजवू शकत, का तर मी खूप लांब ठेवले. पण आज जर बघितलीस ना म्हणतात मु मुली जेवढं जास्त सांभाळत नाहीत तेवढा मुलगा माझा सांभाळतोय मला. मुली आपण म्हणतोय मोस्टली की मुली खूप जास्त माया असत्या मुलींचे, पण माझ्या मुलाची तितकी जास्त माया आहे आणि ही सगळी आईंची कृपा आहे. ही सगळी आईंची कृपा आहे. मला असं वाटत नाही की म्हणतात मी म्हणजे माझ्या मुलाला एवढे वर्ष माझ्यापासून लांब ठेवलेलं, तर हॉस्टेलमध्ये मुलं कशी घडतात आपल्या सगळ्यांना माहिती आहे म्हणतात त्या. तर ही सगळी आईंची कृपा आहे. मला ज्या पद्धतीनं वाटत होतं त्या पद्धतीनं मुलाचं माझ्या शिक्षण झालं. माझ्या मुलानं मा म्हणजे माझ्याकडे पैसा नव्हता असं नाही आहे, पण माझ्या मुलानं माझ्या माझ्याकडचे पैसे न घेता स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं, स्वतःचं घर घेतलं. आणि म्हणजे गोकाकला एवढं मोठं घर आहे, पण ते मला रेंटवर वगैरे द्यावंसं पण वाटत नाही. कधी आम्ही गेलो तर तिथं मस्त राहतोय करतोय आणि तुला ज्या पण वेळेला पाहिजे त्यावेळेला तू निवांत जाऊन राहा <laughs> असं ते असं त्या बोलल्या. त्यावेळेला मी म्हटलं म्हणजे की खरंच आईंनी किती चांगली लोकं माझ्याशी कनेक्ट केलं. जाऊन राहायला पाहिजे असं नाही, पण हे बोलणं खूप महत्त्वाचं आहे. आणि म्हणजे हे म्ह म्हणतायत लोकं आपल्याला, कोणतरी आपल्याला असं बोलतायत, बरेच जण असे म्हणतात की मग मला असं वाटतंय की मावशी बोललेली की तुला कुणी म्हणजे एकटी पडशील तू, असं नाही आहे. तर आईसोबत असताना एकटं पडणं शक्य नाही आहे. आणि एकटं जरी ते तो एकांत एक वेगळ्या पद्धतीनं आनंद देणारा असतोय, ज्याला आपण फार फंक्शनमध्ये फार अशा पार्ट्यांमध्ये जाऊनच आपण एन्जॉय करू शकत नाही, क करतोय असं नाही आहे. ज्याला आईंच्या सहवासात येतोय आणि त्याला जो ए एकांत असतोय तो खूप सुख देणारा असतोय, मला तरी असं वाटतंय. हां, तर हे ते ते जाऊ दे, पण त्या म्हणतात मग ह्या ह्या सगळ्या गोष्टी होत गेल्या आणि खूप चांगलं. माझी सून पण इतकी छान आहे, त्या म्हणतात खूप चांगली आहे ती पण. आणि स सगळे मिळून माझा मुलगा आईंचं करतो, माझी सूनसुद्धा आईंचं करायला लागला, मी करते आईंचं, आमचं घर आईमय आहे असं ज्यावेळेला त्या म्हटलं ना, खूप भारी वाटलं मला, खूपच भारी वाटलं. तर त्या म्हणतात सगळ्या गोष्टी मनासारख्या झालेल्या आहेत. आता फक्त एकच गोष्ट त्या बोलल्या, एकच गोष्ट की पटकन मरण येऊ दे, कुठल्याही दवाखान्यात न पडता मला पटकन मरण येऊ दे, आईंची सेवा करता करता मला मरण येऊ दे, एवढी एकच इच्छा आहे. काय तर बाकी सगळ्या इच्छा पूर्ण झाल्यात म्हणतात त्या, कुठलीही इच्छा राहिलेली नाही आहे. आणि खूप म्हणजे त्या म्हणतात माझ्याकडून सगळ्यांना सांग की खूप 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 देतात आई, फक्त आपलं क मी कायम म्हणते ना तेच त्यांनी बोलल्या की आपले कर्म शुद्ध पवित्र ठेवायचे, कोण काय करतंय इकडं नाही लक्ष द्यायचं, आपण आपल्याला आईनी काय सांगितलंय त्या गोष्टी करायच्या आणि खूप मस्त जीवन जगायचं. पण ते जगताना कु म्हणजे कुठं आपण हे नाही करायचं, आईंनी सांगितलेल्या गोष्टी नाही चुकवायच्या, हे झालं पाहिजे म्हणतात त्या. आणि रोजच्या रोज उपासना सगळ्यांकडनं घडावी एवढंच आहे म्हणतात त्या. तेवढं झालं की सगळं करायला आई आपल्याला समर्थ आहेत. त्यासुद्धा हेच बोलल्या, म्हणजे त्यांचे शब्द वेगळे होते, मी हे बोलले. तर हे असं आहे. तर असेच खूप छान छान अनुभव सगळ्यांना यावेत ही आईंच्या चरणी प्रार्थना आहे. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.